नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलेलो दिघी या ठिकाणी आणि अ, संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर हे इथे एक मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेलो. आणि त्यानंतर अ, इथे देखील मस्त प्रकारे स्टॅच्यूज आहेत. संत तुकाराम महाराज, अ, जनाबाई, ज्ञानेश्वर महाराज यांचे सगळ्यांचे स्टॅच्यूज आहेत. पण अ, आता सध्या ते बंद आहेत. म्हणजे अगोदर तिथे जाण्यास परवानगी होती, मी या अगोदर गेलेलो, पण आता सध्या बंद आहेत. पण मी तुम्हाला पूर्ण एक अ, या मंदिराचा टूर करवतो. आणि अ, दुसरी गोष्ट, समोरच साईबाबांचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. हे आहे श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर, Alandi road, Dighi police station जवळच, अगदी रस्त्याच्या कडेलाच. सध्या मंदिराचे काम पूर्णपणे झालेले नाही, पण येथे तुम्ही येऊन आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे आलो आणि श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतले. मंदिरावरती अतिशय सुंदर असं नक्षीकाम पाहायला मिळेल. मंदिरात प्रवेश करताच समोर महिला मंडळांचा हरिपाठ सुरू होता. मृदंगाच्या तालाचा गजर, भक्तांचे हरिपाठांचे सूर, मन अगदी प्रसन्न झाले. आत शिरताच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीसमोर नतमस्तक झालो. मंदिरातील सजावट अतिशय देखणी, भिंतीवर सुंदर कोरीव काम पाहायला मिळेल, जिथे भक्ती आणि कलेचा संगम जाणवतो. नंतर अगदी विरुद्ध दिशेलाच साईबाबांचे अतिशय उत्कृष्ट मंदिर आहे. त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. आत प्रवेश करण्याआधी नंदीदेवाचे दर्शन घडले. आणि खरंच मंदिराच्या गाभाऱ्यात जसं जसं प्रवेश करत गेलो तसं तसं मनाला एक वेगळाच आनंद मिळत गेला. हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला इथे नक्कीच भेट द्यायला हवी.
आम्ही साईबाबांचे दर्शन घेतले, कारण विशेष गर्दी नव्हती. या ठिकाणी तुम्हाला अनेक देवतांचेही दर्शन घडेल, जसं की महादेवाचे आणि अजून बऱ्याच देवतांचे, जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवतो. आम्ही योग्य वेळी पोहोचलो, कारण त्याच वेळी आम्हाला आरतीचा लाभही मिळाला. आरतीच्या गजराने मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता आणि तो क्षण अतिशय पवित्र वाटला. त्यानंतर दर्शन घेतले द्वारकामाई. हे शिर्डीतील साईबाबांचे एक पवित्र स्थान, जिथे त्यांनी अनेक वर्ष आपला वेळ घालवला. हे पूर्वी जीर्ण शीर्ण मशिदीचे रूप होते, परंतु साईबाबांच्या वास्तवामुळे ते भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले. येथेच साईबाबांनी आपल्या भक्तांना प्रेम, श्रद्धा आणि सबुरीचे धडे दिले. द्वारकामाईमध्ये आजही त्यांच्या चुलीचे अवशेष आहेत. याचा देखावा या ठिकाणी देखील, जिथे ते भक्तांसाठी अन्न शिजवत असत. तसेच येथे बाबांना बसण्यासाठी वापरलेली पत्थराची जागा आणि नंददीप सतत जळत असलेला दिवा पाहायला भेटतो. आणि जसं की अष्टविनायक. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ प्रमुख गणपती मंदिरांचा समूह, जो हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या आठ गणपतीचे मंदिरे पुणे, रायगड आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. अष्टविनायक यात्रा एक ठराविक क्रमाने केली जाते, ज्यामध्ये सर्वप्रथम मोरगाव येथील मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेतले जाते आणि शेवटी पुन्हा त्याच ठिकाणी येऊन यात्रा पूर्ण होते. या आठ गणपतीपैकी प्रत्येकाचे स्वतःचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. गणपतीची ही मंदिरे स्वयंभू म्हणजे स्वतः प्रकट झालेली, याचे देखील तुम्ही या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकता. नंतर आम्ही दर्शन घेतले श्री लक्ष्मी नारायण, राम दरबार आणि विठ्ठल रुक्मिणी देवींचे. लक्ष्मीनारायण या मंदिरात प्रवेश करताच भव्य मूर्ती आणि शांतिमय वातावरण जसं काय मन भरूनच टाकतं. राम दरबारात प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या सुंदर मूर्ती पाहायला मिळतात, ज्या भक्तांच्या मनाला भक्तिभावाने भारावून टाकतात.